श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी मंगल तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत भगवान शंकरांच्या पिंडीवरती जल अर्पण करताना कोणत्या चुका करू नयेत, तर ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये अनेक अडचणी येऊ शकतात. भगवान शिव जेवढे दयाळू आहेत तेवढेच ते क्रोधित होणारे आहेत, तेवढाच त्यांना जास्त राग येतो. भगवान शंकरांना जलाभिषेक अतिशय प्रिय आहे. तुम्ही फक्त जलाभिषेकाने एक बेलपत्र जरी शिवाला अर्पण केलं तर ते तुम्हाला लगेचच प्रसन्न होतात, तुमच्या मनोकामना पूर्ण करतात. त्यामुळे भगवान शंकरांच्या पिंडीवरती जल अर्पण करताना कोणत्या चुका या तुम्ही चुकूनही करू नये, तर हे तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर लगेचच आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. हिंदू धर्मात महाशिवरात्रीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. या दिवशी उपवास करून भगवान शंकराची पूजा केली जाते. हिंदू धर्मात भगवान शिवाला कल्याणकारी देवता मानलं जातं. शिव उपासना केल्यानं भक्तांचं सर्व दुःख नाहीसं होतं. धार्मिक मान्यतेनुसार सोमवार हा शिवपूजेसाठी अत्यंत शुभ मानला जातो. या दिवशी शिवमंदिरात जाऊन भगवान शंकराच्या निराकार स्वरूपाची म्हणजेच शिवलिंगाची विधिवत पूजा केल्यास शिवशंकर प्रसन्न होतात. अशी पूजा केल्याने भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. पण शिवलिंगाची पूजा करताना योग्य पद्धत व महत्त्वाचे नियम पाळणंही तितकंच महत्त्वाचं आहे. धार्मिक मान्यतेनुसार भगवान शिवाची पूजा अत्यंत सोपी आणि फलदायी मानली जाते, कारण केवळ जल आणि बेलाचं पान अर्पण केल्याने देखील ते प्रसन्न होतात. गंगाजल भगवान शिवाला खूप प्रिय आहे. ते शिवलिंगावर अर्पण केल्याने माणसाला इच्छित फळ मिळते. परंतु गंगाजल नेहमी तांब्याच्या भांड्यातूनच शिवलिंगावरती अर्पण करावं. प्लास्टिकच्या भांड्यातून किंवा स्टीलच्या भांड्यातून चुकूनही गंगाजल अर्पण करू नये. पूजेला सुरुवात करण्यापूर्वी माणसाचे शरीर आणि मन शुद्ध होणं महत्त्वाचं आहे. तसेच काळे कपडे घालून सुद्धा शिवाची पूजा कधीही करू नये. त्याऐवजी तुम्ही पांढरे कपडे घालू शकता. शिवलिंगाला नेहमी अर्धी प्रदक्षिणा घालावी. जल अर्पण करण्याची पद्धत काय आहे हे आपण यापुढे जाणून घेऊया. तर शिवलिंगावरती जेव्हाही तुम्ही जलाभिषेक करणार असाल तर त्यावेळेस तुम्ही हा जलाभिषेक कसा करायचा, तर त्याची योग्य पद्धत काय आहे हे आपण यापुढे जाणून घेऊयात. शिवलिंगासमोर उभं राहून कधीही जल अर्पण करू नये, तर नेहमी बसून हळूहळू जल अर्पण करावं. कधीही वेगानं जल अर्पण करू नये. जल अर्पण करताना तुमचं तोंड हे उत्तर दिशेला असावं. पूर्वेकडे तोंड करून कधीही जल अर्पण करू नये, कारण धार्मिक मान्यतेनुसार ही दिशा भगवान शंकराचे मुख्य प्रवेशद्वार मानली जाते.
शिवलिंगाची पूजा करताना सर्वप्रथम तांब्याच्या भांड्यात जल घ्या, म्हणजेच पाणी घ्या व ते जलहरीच्या उजव्या बाजूला अर्पण करा, कारण ते श्री गणेशाचे स्थान मानलं जातं. त्यानंतर डाव्या बाजूला जल अर्पण करा, ते भगवान कार्तिकेयचे स्थान मानलं जातं. त्यानंतर शिवकन्या अशोक सुंदरीचे स्थान मानल्या जाणाऱ्या जलहरीच्या मध्यभागी जल अर्पण करा. त्यानंतर माता पार्वतीचं स्थान मानल्या जाणाऱ्या जलहरीच्या गोलाकार भागावर जल अर्पण करा आणि सर्वात शेवटी शिवलिंगावरती जल अर्पण करा. जलहरीमध्ये कधीही पूजा साहित्य ठेवू नये. हिंदू धर्मातील धर्मग्रंथ आणि पुराणानुसार mahashivratri प्रत्येक सोमवार तसेच श्रावण महिन्यात महादेवाला अनेक प्रकारे अभिषेक केला जातो. असे म्हणतात की जलाभिषेक तसेच अनेक पदार्थांचे अभिषेक केल्यामुळे महादेव आपल्या भक्तांवर लगेचच प्रसन्न होतात. ज्यामुळे लोक शिवलिंगावर पंचामृत, दूध आणि जलाने अभिषेक करतात. पूजेसाठी जशी पाण्याची शुद्धता आवश्यक असते, त्याचप्रमाणे पूजेची शुद्धता देखील आवश्यक असते. म्हणजे महादेवाला जल अर्पण करताना कोणत्या कलशातून पाणी अर्पण करावे ही शुद्धता लक्षात ठेवणे अत्यंत आवश्यक आहे. शास्त्रानुसार शिवाभिषेक करण्यासाठी तांब्याचे पात्र हे सर्वोत्तम मानले जाते. शिवपिंडीवरती अभिषेक करण्यासाठी तांब्याचा तांब्या तुम्ही एक शिवपिंडीवरती जलाभिषेक करण्यासाठी सर्वोत्तम मानला जातो. तर त्याऐवजी तुम्ही पितळेचा तांब्या किंवा चांदीचा तांब्यासुद्धा वापरू शकता. महादेवाला जल अर्पण करताना मन शांत असावे, त्यांना हळूहळू जल अर्पण करावे. शिवलिंगावरती मंद धारेने अभिषेक केल्यामुळे महादेव प्रसन्न होतात. जे लोक घाईघाईने शिवलिंगावरती जोरदार प्रवाहामध्ये जलाभिषेक करतात तर त्यांना त्याचे शुभ फळ प्राप्त होत नाही. तर त्यांनी याची विशेष काळजी घ्यावी की जेव्हाही आपण शिवलिंगावरती जल अर्पण करत असाल तेव्हा आपण उभे राहून जल कधीही अर्पण करू नये, कारण धार्मिक शास्त्रानुसार असे करणे योग्य मानले जात नाही. असे केल्याने योग्यता देखील येत नाही. म्हणून जल अर्पण करताना किंवा रुद्राभिषेक करताना कधीही उभे राहून करू नये. तर मला आशा आहे की तुम्ही सुद्धा या पद्धतीने यावर्षी महाशिवरात्रीला जल अर्पण करचाल, योग्य नियम पाळून तुम्ही सुद्धा जल अर्पण करचाल आणि तुम्हाला सुद्धा महाशिवरात्रीच्या व्रताचे पूर्ण फळ प्राप्त होईल. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ मला नक्कीच कमेंटद्वारे सांगा आणि असेच छान छान माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय.